नमस्कार. राज्यात होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोपरगाव शहरात मात्र चुरशीची लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अजून उमेदवार जाहीर झालेले नाही आहेत, पक्षाने कुठल्या प्रकारचे अजेंडे दिलेले नाही आहेत, कुठलाही कार्यक्रम या ठिकाणी चालू झालेले आहेत. परंतु आता उमेदवार जे आहेत आपापली पसंती आपापल्या पद्धतीने समाजापर्यंत जाऊन प्रचार करणे, प्रसार करणे, आपल्या आपल्या ताकदीचा वापर किंवा आपल्या आपल्या बळाचा वापर, मनुष्य संघटनाचा वापर या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ झावरे आहेत. त्यांना राजकीय अनुभव देखील त्यांचा शहरामध्ये चांगला आहे. काय वाटतं भाऊ, नेमकी आता या ठिकाणी कोपरगावची नगरपालिका निवडणूक म्हणजे आता राज्यभर निवडणुका लागलेल्या आहेत, जाहीर झालेत पण तारखा आलेल्या नाहीयेत, पण रणधुमाळी चालू झाली, धावपळ चालू झाली, मात्र लोक प्रत्येक जण प्रत्येकाच्या परीपरीने तो त्याच्या पद्धतीने समाजापर्यंत पोहोचतात. काय मत आहे तुमचं नेमके आता कोपरगाव शहरात कशा पद्धतीने निवडणूक चालेल?
कोपरगाव शहरात काय आता उद्धव बाळासाहेब ठाकरे, कोल्हे गट, काळे गट, राहिले तो विखे गट, असे आणि काही अपक्ष
बर, आता अपक्ष.
तर याच्यात आता आम्ही तर निवडणूक लढवायची ठरवलेली.
बर, म्हणजे आपण निवडणूक लढवणार आहोतच.
निवडणूक लढवायची आम्हाला उद्धव साहेबांनीच सिग्नल दिलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
बर,
उद्धव साहेबांनी मला डायरेक्ट सांगितलं तुम्ही कामाला लागा, घरोघरी प्रचार करा.
मग आता आपल्याच गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष ज्या आहेत मोरेताई,
आता त्यांना पण काय सांगितलं ते मी नाही सांगू शकत, पण मला सांगितलं हे नक्की.
मग आता निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं नेमकी विकासाचा कोणता मुद्दा आहे जो घेऊन आता आपण समाजापर्यंत पोहोचणार समजा पुढे?
आता विकासाचा मुद्दा ते मागे जेव्हा 2001 साली मी होतो, 2001 ते 2007, तेव्हा जे काही विकास कामं केलेले आणि आता इथून पुढे करणार आहे, जर मला जनतेने हे दिली, संधी दिली त्यांची सेवा करायची, तर निश्चित त्याच्यापेक्षा जास्त चांगलं काम करू शकेल. कारण शेवट लोक पारदर्शक कारभार, शिस्त आणि प्रत्येकाशी जर कॉन्टॅक्ट ठेवले, प्रत्येकाला जर आदराने, नागरिकांना जर आदराने वागवलं, त्यांची कामं वेळेवर झाली, तर त्या माणसाला लोक निवडून देतात. नुसतं पैशावर नाही चालत. धनदांडगे खूप पाहिले आपण, पाहतो पण आहे, पण आपल्याला कामाच्या जोरावर आणि पारदर्शक कारभाराच्या जोरावरच लोक निवडून देतील याची शाश्वती मला.
म्हणजे हे होते राजाभाऊ, यांनी सांगितलं की लोक कामाच्या जोरावरती माणसांना निवडून देत असतात आणि आम्ही कामाच्या जोरावरती निवडणूक लढवणार असल्याचं सुतवाच्य त्यांनी दिलेलं आहे. अशाच पद्धतीचे कोपरगावमध्ये काय राजकारणामध्ये फेरबदल होतात, कसे होतात, कशी नगरपालिका लढतीमध्ये चुरस येईल हे आपण पुढे बघणार आहोत. तोपर्यंत नागरिकांना नमस्कार.